आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. केज तालुक्याच्या प्रियंका इंगळे या खेळाडूने आंतरराष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करणे ही अभिमानाची बाब आहे. रमेशराव आडसकर. भारतीय महिला खो खो संघाची कर्णधार प्रियंका इंगळेचे मुलींच्या लेझिम पथकाने पारंपरिक पद्धतीने जोरदार स्वागत. प्रथम होणाऱ्या खो खो विश्वकप स्पर्धेत भारतीय संघाचे नेतृत्व करत देशाला विश्वकप मिळवून देण्याची किमया प्रियंका इंगळेच्या रूपाने या भागाच्या मातीत असल्याचा अभिमान वाटतो. त्यासाठी पालकांनी आपल्या पाल्यास त्यांच्या आवडीचे क्षेत्र निवडण्यासाठी प्रोत्साहन देण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन रमेशराव आडसकर यांनी शुक्रवारी दिनांक 7 आडस येथील भारतीय महिला खो खो संघाची कर्णधार प्रियंका इंगळे हिच्या नागरी सत्कार सोहळ्यात बोलताना केले. तालुक्यातील आडस येथील श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था व ग्रामस्थांच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात भारतीय महिला खो खो संघाची कर्णधार प्रियंका इंगळे हिच्या नागरी सत्कार सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी पार पडला. यावेळी शिक्षण संस्थेचे सचिव रमेशराव आडसकर, माजी उपसभापती ऋषिकेश आडसकर, माजी जिल्हा परिषद सदस्य भागवत नेटके, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन उद्धवराव इंगोले, माजी सरपंच बालासाहेब ढोले, उपसरपंच गोविंद पाटील यांच्यासह प्रियंका इंगळेचे आई-वडील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य राजेश देशमुख यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी देशाला पहिला खो खो विश्वकप जिंकून देणाऱ्या महिला इंगळेचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व रोख 21,000 रुपये देऊन सन्मान करण्यात आला. तसेच तिच्या आजी आजोबा व आईवडिलांचा भर पेहरावाचा आहेर देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे स्वागत शालेय विद्यार्थिनींनी सादर केलेल्या स्वागत गीताने करण्यात आले. सत्काराला उत्तर देताना प्रियंका इंगळे म्हणाली, पहिल्याच आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेचा विश्वकप मिळवून देणाऱ्या भारतीय महिला संघाचे कर्णधार म्हणून नेतृत्व करण्याची संधी मिळाल्याचा मला मनस्वी आनंद आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंमध्ये ही ती गुणवत्ता आहे, परंतु त्यांना पालकांनी खेळाला संधी देऊन प्रोत्साहन दिले पाहिजे. शालेय मुलांनी आवडत्या खेळाचा कसून सराव केल्यास त्यांनाही राज्य, देश व आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले खेळातील नैपुण्य दाखवता येते. त्यासाठी ग्रामीण क्रीडांगण उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षण संस्था व स्थानिक स्वराज्य संस्थांनी पुढे येण्याची गरज असल्याचा आशावाद व्यक्त केला. यावेळी बोलताना रमेशराव आडसकर म्हणाले, प्रियंकासारख्या गुणवान खेळाडूंची प्रेरणा घेऊन आपणही चांगले खेळाडू बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण खेळाडूंना शासकीय सेवेत ही विशेष संधी असल्याचे सांगितले. तर अध्यक्षीय समारोपात राजेश्वर चव्हाण म्हणाले, सद्यस्थितीत जिल्ह्याचे नाव विविध कारणाने बदनाम होत असताना प्रियंकाने खो खोचा विश्वकप जिंकून देशात बीड जिल्ह्याला जो बहुमान मिळवून दिला आहे तो निश्चितपणे दिलासा देणारा असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहशिक्षक सुरेश शिनगारे यांनी केले, तर साजिद शेख यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला होता. कार्यक्रमाला शालेय विद्यार्थी व आडससह परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. राष्ट्रीय लंगडी स्पर्धेत श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था आडस संचलित दयानंद माध्यमिक विद्यालय खडकी देवळा येथील दीक्षा गाडे या खेळाडूने संघाचे नेतृत्व केले. या संघात याच विद्यालयाच्या दीपाली रेडे व स्वरूपा दराडे या खेळाडूचा समावेश असलेल्या संघाने राष्ट्रीय लंगडी स्पर्धेत उपविजेतेपदासह रजत पदक मिळवल्याबद्दल खेळाडू व मार्गदर्शक क्रीडा शिक्षक संजय इंगळे यांचा सत्कार करण्यात आला.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.